पीडिता दिसायला सुंदर आणि रंग उजळ असल्यामुळे सासरच्या मंडळींनी तिचे केस कापले. तिला घटस्फोटाची नोटीसही पाठवण्यात आली. याच त्रासाला कंटाळून महिलेनं आयुष्य संपवलं. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी 3 आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलाय. पीडित महिला केरळमधील कोल्लम कुंडारा पोलीस स्टेशन परिसरातील रहिवासी होती. ती आपल्या सासरच्या मंडळींसोबत राहत होती. मृत विवाहित महिलेच्या आईच्या तक्रारीनुसार विरंजिका मनी वयवर्ष 32 असं मृत महिलेचं नाव आहे. 8 जुलै रोजी शारजाहमधील अल नहदा इथं आधी 1.5 वर्षीय पोटच्या चिमुकलीला संपवलं, नंतर स्वतः आत्महत्या केली. लग्नानंतर पीडित व्यक्तीच्या कुटुंबानं सासरच्या मंडळींना हुंडा दिला होता. मात्र तेवढा हुंडा पुरेसा नव्हता. सासरची मंडळी आणखी हुंड्याची मागणी करत होते. तिच्या सौंदर्यावर जळत होते. यामुळे सासरच्या मंडळींकडून तिला वारंवार मानसिक आणि शारीरिक त्रास दिला जात होता. त्यांनी पीडित महिलेचं केस कापलं, नंतर घटस्फोटाची नोटीसही पाठवली. यानंतर पतीचा विवाह बाह्य संबंध असल्याची माहिती तिला मिळाली. याचा जाब विचारले असता पतीनं तिला बेदम मारहाण केली. तिनं आत्महत्या करण्यापूर्वी याबाबतची माहिती एका चिठ्ठीमध्ये लिहून ठेवली होती. सासऱ्याकडूनही महिलेचा छळ केला जात होता. तिनं चिठ्ठीत सासरा बेडवर अश्लील व्हिडिओ पाहायचा आणि मलाही ते व्हिडिओ पाहण्यासाठी दबाव टाकायचा, तसेच जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवायचा असं चिठ्ठीत नमूद केलंय. याची माहिती पीडितेनं आपल्या पतीला दिली. मात्र त्यानं वडिलांसाठी तुझ्याशी लग्न केलं असं सांगितलं. तिनं चिठ्ठीत सासरच्या मंडळींना शिक्षा झालीच पाहिजे असा उल्लेख केला. यानंतर पीडितेच्या आईनं पोलीस ठाण्यात धाव घेत आरोपींविरोधात तक्रार दाखल केली. पीडितेच्या आईनं दाखल केलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी पती, ननंद, सासऱ्याविरोधात गुन्हा दाखल केला. या घटनेनंतर पीडितेच्या आईनं आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी केली आहे.